नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर अकरा जुलैला भव्य दिव्य एक जुना बैलपोळा एकसर फाट्याचं मैदान संपन्न होणार आहे. मसूळ रोड गाडवर फाटी या मैदानावरती संपन्न होणार आहे. तर आपण टॉपच्या नंदींचे पैरे सांगणार आहे. तर पहिली जी जोडी आहे ती म्हणजे कारोणकरांचा चिक्या आणि उर्मिलताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा, का आदत किंग राजा. कारण आता चालू सीझनला धुमाकूळ घालतोय आदत आणि ओपनला बी बेधडक अशी टक्कर देतोय. तो म्हणजे कंदूरचा राजा आणि त्याचा पैरा आहे चिक्या. कारण चिक्या बी टॉपचा कच्चा नाही आणि टॉपचा पैरा आपल्याला पाहताना दिसतोय. दुसरा जो नंदी आहे तो म्हणजे बुलढाणकरांचा बब्या आणि उर्मिलाताई माने गायकवाड यांचा अर्जुन. कारण अर्जुन आणि बब्याचा पैरा लवकर जुळून येत नव्हता, कारण बब्या बरेच माग मागील मैदानात बॅडलक होता आणि आत्ता गेल्या मैदानात एक नंबरचा मानकरी आणि धुमाकूळ एक नंबरचा मानकरी झाला आणि एक नंबर करून दाखवला आणि फॉर्मला आला. तुफानाचं स्पीड परत बाब्याला लागला आणि ती समीकरण परत जुळून बाब्याचं आणि अर्जुनचं जुळून आलं आणि ते अकरा तारखेला बाब्या आणि अर्जुन पळताना पाहताना दिसतील. तिसरा जे नंदी आहे ते म्हणजे शेवट वेगाचा सर्जा आणि पेडगावचा हिंद केसरीचा मानकरी स्वराज. स्वराज आणि सर्जा पळताना पाहताना दिसतील, कारण सर्जा पण शेवट वेगाचा शेवटच आहे आणि स्वराज बी स्पीड तुफानाचं स्पीड आहे. तिसरा जे नंदी आहे तो म्हणजे मानगरचं वादळ आणि कॉकटेल. कॉकटेल बी सुंदर असं स्पीड आणि वा वादळाला बी तुफान असं स्पीड आहे. हे दोन्ही अकरा तारखेला पळताना पाहताना दिसतील. पाचवी जे पाचवा जो नंदी आहे तो म्हणजे जय पराजय नाशिक यांचा तांडव आणि अंबरनाथ यांचा बादल. बादल आणि तांडव बऱ्याच मैदानात टॉपचे आणि धुमाकूळ तुफान असं स्पीड असलेली जोडी ही आपल्याला अकरा तारखेला माळशिरस मैदानात एकसरपटीच्या मैदानावर पाहताना दिसतील, ही जास्त शक्यता आहे. सहावी जी नंदी आहे ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बिन मथुरचा पायरा आहे शिरसवडीची रायफल. कारण शिरसवडी रायफल आता चालू सीझनच्या मागील न चार आ दहा दिवसापूर्वी पेडगावचा हिंदकेसरीचा मानकरी झालेला आहे. म्हणून कारण तुफान असं स्पीड रायफलला आणि बि मथुरला पण आहे. जो सातवा जो नंदी आहे ते सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर बकासूर आणि खोटकरांचा, तुम्हाला जर सांगाय नको, मुंबईचा छोटा वस्ताद म्हणून ज्या बैलाची व छोटा वस्ताद म्हणून ज्या बैलाची ओळख, असा आदतपासून धुमाकूळ घालणारा असा घोटकरांचा सर्जा सर्जा आणि बकासूरचा पैरा जास्त शक्यता आहे. तर अकरा तारखेला ही नंदी पळताना नक्कीच दिसतील. तर चला, या नंदीचे आपले त्वरेच अपडेट आहे. पुढील काही नवीन अपडेट असेल तर लगेच सांगू. धन्यवाद.